नमस्कार, मी डॉक्टर स्वाती देशमुख पाटील, अपर जिल्हाधिकारी सांगली. आपणा सर्वांना माहीत आहेच की आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त महाराष्ट्र राज्य सरकारकडून अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन जून दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये केलं जात आहे. आणि याचाच भाग म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये शासनाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून शिवगर्जना नावाचं महानाट्य याचं आयोजन केलं जात आहे. आणि हे जे शिवगर्जना महानाट्य आहे त्याचं आपल्या सांगलीमध्ये दिनांक तीन, चार आणि पाच फेब्रुवारी या दिवशी सायंकाळी साडेसहा वाजता चिंतामणराव कॉमर्स कॉलेजच्या मैदानावरती आयोजन केलेलं आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे तो सर्वांसाठी मोफत असणार आहे आणि त्यामध्ये कुठलंही मूल्य आकारलं जाणार नाही. तर शासनाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे आणि हा पूर्णपणे सर्वांना मोफत असा असणार आहे. त्यामुळे माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी आबालवृद्धांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. हा जो कार्यक्रम आहे तो शिवगर्जना हे जे महानाट्य आहे ते एकंदरीत दोनशे पन्नास कलाकारांचा ताफा यामध्ये आहे आणि पूर्णपणे शिवाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित जे जे महत्त्वाचे प्रसंग आहेत ते सर्व यामध्ये त्याचं दर्शन आणि त्याची अनुभूती आपणा सर्वांना घडवली जाणार आहे. इसवी सन बाराव्या शतकापासून ते शिवजन्मापर्यंत आणि त्यानंतर शिवजन्मापासून ते शिवराज्याभिषेकापर्यंतच्या सर्व जे शिवाजी महाराजांच्या जीवनातले प्रसंग आहेत त्या सर्व प्रसंगांचं दर्शन, त्याची अनुभूती आपणा सर्वांना या महानाट्याच्या द्वारे घडवण्यात येणार आहे. आणि त्यामुळे माझी सर्वांना नम्र विनंती आहे, सर्व सांगलीकरांना त्याचबरोबर सांगली जिल्हावासियांना माझं नम्र विनंती आहे, माझं कळकळीचं आव्हान आहे की अशी अतिशय एक चांगली संधी आपल्याला आपल्याला चालून आलेली आहे आणि म्हणून या शिवगर्जना या महानाट्याला दिनांक तीन, चार आणि पाच फेब्रुवारी रोजी आपण सर्वांनी उपस्थित राहून याचा विनामूल्य आपल्याला आनंद घेता यायच घेता येणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या महानाट्याचा जरूर आनंद घ्यावा, जेणेकरून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आदर्श आणि प्रेरणादायी इतिहास जो आहे तो आपल्याला लहान मुलांपासून ते सर्व वरिष्ठां आबालवृद्धांपर्यंत सर्वांना याचं एक अतिशय प्रेरणादायी असा इतिहास आपणा सर्वांना समजेल. याकरता आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी आपणा सर्वांना विनंती करीत आहे. धन्यवाद.